बातम्या काय चालू आहे ना का ना?
वा ना इकडे ते.
काय आला?
पिक्चर लावायचं मला.
अरे गादाड्या राहते जो आपला का त्या टीव्ही पाहिजे तू दे इकडे.
मला बघू द्या, ते बातम्या काय बघत असता?
मोबाईल मध्ये बोट घालतो इकडे, दे मला बातमी ऐकू दे.
नाही नाही, थांबा ना.
तू वाचायचं नव्हतं खरेदीच्या आईला तू ना नाहीच ऐकायचं ते बाय केलं.
हा, धरा. शिल काढून घेतला बरं का.
काय खायचं आहे का तुला?
लावा ना बातम्या आता. कधी?
चंपे चंपे इकडेच
हा, काय झालं?
बस. अरे पुढं काय आले काय तुला कळतंय का नाही काय?
काय आलंय काय?
दिवाळी नाही आली का?
हा, दिवाळी तर आलीच आहे.
हो खरं, पैसे द्या बरं मला.
काल फटाकडे गेला.
नाही नाही, ड्रेस आणायचे, 2000 द्या बरं.
ड्रेस बेस नाही, चालू वर्षी दिवाळी कडकी ती.
ते मला नका सांगू, मी काय उघडे नको मग.
मग एखाद्या वर्ष आहे ना तुला बस कपडे ना, अगं कपाट भरलं कपड्यांनी.
नाही नाही,
अरे पण गेल्या महिन्यात पण तू दोन शर्ट घेतलेस ना बापांनी, असं काय करायला लागलायस?
हे 100-100 रुपयाचे का बाजारातले?
हे बघ, कपडे घेतले ना याला महत्व, किती रुपयाचे घेतले याला महत्व नाहीये.
तिची चुकच नाही बिलकुल. तो डोके घातला डोकं बसून पड्या.
झालं झालं, आलात माझ्यावर परत.
हा मी इकडे तिकडे गेलो का बापा कोण हे काढ, बापा कोण ते काढ, बापा कोण असं कर तसं कर.
अहो एकच राजपुत्र आहे आपल्याला, असं काय करताय?
मी एक
हा राजपुत्र, भिकारी पुत्र म्हणा, राजपुत्र म्हणी. दोन ड्रेस घ्यायला पैसे द्या ना, राजपुत्र कुठून आला?
अरे मग काय दर महिन्यात तुला घ्यायलाच पाहिजे का कपडे? हा
मग ते वेळेला घेत नाही पोरं.
राजपुत्र आहे ना त्याला मा डोके बसव आ तो गावातून मिरीत.
हो ना,
तो लाड लावला तो सगळा तो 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 असा तोंड कुठाव एखाद दिवशी तुला सांगतो, तुझ्या तोंडा पाय ना फार सगळं घर बिघडून टाकले तुला.
मग काय? अरे नाही मग काय करायचं? मग पोराला कपडे घ्यायचे, मग शेजारच्या पोराला कपडे घेताय का?
हा?
हा, शेजारच्या पोराला कपडे घेणार?
अरे दिवाळी संपल्या, दिवाळी झाल्यानंतर कपडे स्वस्त वाटतात.
काय तुम्ही लोक कुठे चाललेत आणि तुम्ही कुठे जाताय?
स्वस्त.
दिवाळी झाली का एखाद्या महिन्यात घेऊ.
हा माहिती आहे तुमचं मला. बाजारात सुद्धा हे संध्याकाळी जातात म्हणते तर भाव कमी होतो संध्याकाळी.
अरे संध्याकाळी गादाड्या वांग्या बटाट्याचे गंच्या गंज राहते अशी.
काय चाललंय?
ते शॉपिंगला जायचं आपल्याला दिवाळीच्या.
शॉपिंगला का?
चालू वर्षी तुमची शॉपिंग राहू द्या.
आम्ही आमचं बघू, तुम्ही पैसे देऊ नका आम्हाला.
मग काय चोऱ्या कशी काय गादाड्या?
नाही मी काय बोलते, आता दिवाळी आली आहे ना, तर मग जाईल की तो सासरी, ते लोक घेतील नाही तर कपडे ना.
जाय तू जाय तिच्या बरोबर जाय घेतो सासरा.
नाही दरवर्षी तर आपणच तर घेतोय.
जाऊ ना, जाऊ जाऊ, आम्ही जाऊ.
हा घेतील माझे पप्पा. तुम्ही लोक का भांडताय पण? किती आरडाओरडा चालू आहे तुमचा?
भांडण नाही, सणासुदीचे दिवस येत, सण आला का जवळ आमच्या घरात असेच म्हणजे आनंद आनंद असतो आमच्या घरात.
तुला काय सण होईना की, तुला काय सण होईना की काय तुझ्या कानाला?
नाही नाही, तसं काही नाही, पण खूपच आवाज येत होता.
मग
मग माझे पप्पा आणि भाऊ येत आहेत म्हणून म्हंटल कशाला उगाच आरडाओरडा करताय.
येणार आहे का?
मग आता आम्ही काय मुख्यावानी बसायचं की काय आमच्याच घरात?
हा, ते घरी येत आहेत.
तो फोन बिल लावला का?
हा, फोन झाला मग.
झाली स्वतः कारभारी आहे, झाली कारभारी.
हं?
हा,
सासऱ्याचा सावचा तपास नाही केला बापाला फोन.
अहो तुम्ही काय एवढं बोलताय, पण तुमचा काय संबंध?
नाही नाही,
तुम्ही कशाला इथं ओरडताय?
आम्ही जग मारली जग.
काक्या बा बोलत असताना नाही बोलायचं बाळामध्ये, ते चांगल्यासाठी बोलतात ना.
अहो पण मी माझ्या पप्पांनाच फोन लावला ना, दुसरं थोडी कोणाला लावलाय.
आज सासऱ्या सासू जिवंत आहे ना, ते गेलं मग तो तो फोन करायचा
अहो पण म्हणजे पप्पांना फोन लावण्यासाठी मी तुमची का परमिशन घेईन?
मग काय?
का आमचा फोन का, आमचा फोन का त्याच्या कानावर जाऊन बघ.
नाही नाही, म्हणजे तुला काय म्हणायचंय, आमचा काही अधिकार नाहीच आहे का तुझ्यावर?
अहो मी ते म्हणतच नाही, तुमचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे, पण त्यांचा पण तेवढाच अधिकार आहे ना माझ्यावर.
मग
अगं जाऊ दे, शांत बस बर तू, नका बडबड करू.
तुझी काय चूक आहे? पोऱ्या पोऱ्या ना आलाय का आपला पोऱ्या?
पिढी नाही नाही, ते पिढी खूप पुढे गेली नाही का, एकदम फास्ट गेली, जलद एकदम, गरजच नाही विचारायची.
अरे तू तुझ्या बस म्हणलं का बस आणि उठ म्हणलं उठ. बळा दिवाळा काढून देतो, तुझे जात नव्हती तेव्हा काय ते फोन टोन आले आम्हा कोणा बघ राम्या गाग्यापाशी निरोप द्यायचा तेव्हा न्यायला यायची ती.
हो.
तेव्हा जमान वेगळा होता, आता वेगळा आहे.
हा, वा वा वा. आता तू आम्हाला शिकवणार का जमाना काय आणि कसा असतो ते?
पण एवढं झालं काय तुम्हाला चिडायला, मला काही समजा ना.
नाही, आम्हीच फक्त चिडतो.
कशाला
आता आम्ही ना कानात बुळे घालतो ग बसतो, तुम्ही बोला करा.
हम्म. तीच वेळ आली आता असंच वाटतंय मला.
दादा
बोल ना.
चला लागले आधी हे बी काम करून घेऊ, सोनाकडे बी जाऊ, तिला मूळ लावून देऊ.
हा मग काय, सोनाला मूळ लावून देऊ.
हो
चंदा त्याला आलं भेटून, तिला मूळ लावलं.
हा
I I I I. चल.
गेट उघडं दिसतं बाय, पाहुणे घरी आहे.
हात दरवाजा उघड आहे माझा. हा येतं मग.
हा दिसतंय बरं का.
रामकृष्ण रे.
चला
का रे काही झालं का रे स्वयंपाक पाणी?
काय ग सोनी, दुपारचं जेवण झालंय ना?
चला.
हा, करून ठेवले मी.
करून ठेवलेस ना?
राम राम.
राम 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 राम. या
राम राम ये बा.
बसा
या बसा. सर काय
वाट बघायची खोटी की आलेच.
आले बाबा तुम्ही?
वट
बरं बरं आहे ना?
हा
बसू दे बसू दे,
पाहुणे आले काय करता का नाही पाणी बिणी काही?
हा, आणेल की पोरगी
काय नाही, बसू दे बसू दे.
हा,
नाही ज्या पाणी घेतलं आम्ही, नाश्ता पाणी जेवण बिवण करून आलो डायरेक्ट.
आणेल ना त्यांची.
बहिणीकडे आलतो. आमची बहीण दिली ना.
चंदा आत्याची.
हा, तिची तब्येत बिघडली होती.
चहा ठेवते, चहा प्या मग.
हा पिऊ नंतर.
हा घेऊ जाऊ, थांब बस.
नंतर कर.
तर चंदा आत्याला भेटलो आम्ही. म्हटलं मग चला पुरीला भेटून जाऊ सोनीला.
हा
आता
कसं आहे भाऊ?
बरं आहे बरं आहे.
दिपाळी आली, म्हटलं 4 दिवस हवं, मुळे लावून जाऊ लगेच.
नाही नाही, तिला मागाच विचार चालला म्हणलं दिवाळीला तर ती म्हणते अवधं जायचं नाही.
काय का बरं जायचं?
तुम्हाला फोन केला होता ना?
ती म्हणते आमच्या दिवाळी मला इडच करायची आनंदात.
हा.
नाही हो,
नवीन नाही, नवीन
अहो
असं ना.
बंगला बांधलाय ना,
हा,
अहो
दिवाळी याच बंगल्यामध्ये करायची तिला.
असं ना करू.
अहो मामा, मी असं कधी बोलले?
ये बा, किती बागले बाधा कोणी काही करावं, पण शेवटी बहीण भावाला ओवाळल्याशिवाय मजा नाही.
मग
हा, मग भाऊबीजला या ना इकडे.
असं आहे ते, एक ध्यानात ठेवा.
आणि आमची दिवाळी पण सुनी सुनी जाईल ना.
हा असं.
आता काय आहे? नाही तर तुम्हीच या दिवाळीला इकडं.
अहो विषय काय आला माहिती का, तिच्या मैत्रिणीचा फोन आला होता.
हा आता
हा,
हो, त्या लताचा फोन आला होता, म्हणजे सोनाली येणार आहे म्हणलं, हो येणार आहे म्हटलं.
अहो इथं घरामध्ये पण काम आहे ना, अजून घरची साफसफाई करायची, अजून फराळ करायचे, मी एकटी बाई किती करणार?
करा
मग सुनेला
अहो आत्या,
करा अजून.
मी सोडला असता आणून,
कशासाठी केले?
अहो आम्ही लगेच नाही गेला,
फोन करायचा ना.
नाही गेले, नाही आलो लगेच,
मग
मूळ लावायला आला, मूळ.
मूळ लावायला आलो. हो,
अहो आत्या, कामाचाच विषय राहिला ना, तर काम मी सगळं उरकलंय, घर पण सगळं स्वच्छ केलंय.
आता पण होतीच ना, लहानपणापासून आई वडिलांकडेच होतीच ना, आता ह्या वेळेला इथं राहिलेत ना दिवाळीला.
अहो पण आता
तुम्हाला काही जे द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता ना, म्हणजे म्हणजे
म्हणजे
तिला कोरड्या सुद्धा देऊ शकता तुम्ही काय.
दिवाळीचा.
त्याला त्यांना लग्नाच्या वेळेस एवढं दिलं तरी अजून अपेक्षा आहेच का यांच्या?
म्हणजे ये बा, तुम्ही असं कसं काय बोलायचं हो? कोणाशी झालं म्हणजे काय?
आता
म्हणजे बा तुम्हाला काय घ्या द्यायचं असेल तर त्याच्यावर पैसे देऊन टाका तिला कोरडा सुद्धा.
हा हा
अहो
अहो
एखादा दागिना द्या नाही का?
अहो मग
अहो लेकी बाईला आम्हाला काय द्यायचं ते आमच्या घरी देऊ ना.
हा
करू करू आम्ही करू ना, ती नका चिंता करू तुम्ही.
हा असं काय करता तुम्ही?
आणि मामा, आमच्या घरच्यांची एवढी परिस्थिती नाही, आम्ही लग्नाच्या वेळेसच सांगितलं होतं, मग आता कशाला तुम्ही एवढ्या अपेक्षा वाढवताय?
हम्म हम्म अजून ते कर्ज आम्हाला कमीत कमी 5 वर्ष पुरणार आहे.
अजून माझ्या लग्नाचंच त्यांनी कर्ज फेडलेलं नाही, कसं बस माझं लग्न लावून दिलंय त्यांनी.
हम्म
जाऊ दे, एवढं काही नाही, तू टेन्शन न घेऊ ना. हा
अहो पण आमचा एवढा मोठा बंगला असताना आज या बंगल्याची सजावटला सुद्धा आम्हाला काही खर्च आलाय की नाही?
पाहुणा चांगला आहे बरं का. हा
हा, तुम्ही
करा करा तुम्ही खर्च करा.
किती आहे?
म्हणता आम्ही गरीब आहे, तुम्ही चांगल्या घरामध्ये पोरगी देणार तर खर्च तर होणारच ना.
हा
काही आहे की नाही रूढी परंपरा का विसरलात का सर्व?
ओ तुमचा निवारा तुम्ही बांधलाय
हा
घ्या.
काय? आमच्या काय उपयोगाचा आहे का तो?
बरं मला एक सांगा.
अहो आम्ही पिकलं पण आज ना उद्या मरू, राहिलं कुणाचं?
हा
माझ्या मुलाचं आणि सुनाचंच राहिलं ना.
का बरं? म्हणजे असं काय काय आपण काय काय कागद केलाय काय शेवटपर्यंत आम्ही पुरीत राहील तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही असं नाही, म्हणजे तुम्ही असं म्हणता जसं का तुम्ही लईच गरीब आहे नाही का?
अहो आत्या,
हो जाऊ जाऊ दे आता बाई, काय काय म्हणणं काय तुमचं, जाऊ बोला बोला
अहो भांडण नका करू ना.
अहो आत्या, तुम्हाला काही कळतंय का?
काय,
काय गप्पा बस.
जाऊ दे.
माझे पप्पा भाऊ किती दिवसातून घरी आले आणि तुम्ही असं काय भांडताय?
एवढं एवढं कर्ज झालं थोडं अजून होतं.
हा, प्रेमाने बोलायचं सोडले, भांडत बसले.
बहिणीचं तोंड आवरा.
जाऊ दे बाई जाऊ दे, ते काय म्हणते त्यांचं ऐकू ते पहिले, काय म्हणणं आहे तुमचं?
आपण आले आले भांडण कुठं असते का लगेच?
आता आम्हाला सुद्धा पोरी होत्या, पोरीनी ज्या वर्षी बंगला बांधला त्यांच्या सासऱ्याने, मी स्वतः हेलिकॉप्टर एवढा आगल दिवा आणला होता
हा हम्म हम्म
हम्म.
हा का,
मोठ्या पाण्यात त्याला आख्या बंगलं लाईटिंग लाईटिंग करतो त्या दिवाळीला.
आपण थर्मस देऊन टाकू त्यांना, काही नाही, थर्माकॉलचं येतं ना.
देऊन टाक बाबा, कर्ज होते तूच फेड.
काय नाही देऊन टाकू.
माय हात पाय टेकले भाऊ आता करू करू.
हम्म बस ते तुम्हाला कंदीलच पाहिजे ना, लाल दिवा, ते कंदील दिवाच पाहिजे ना.
नाही नाही, आता आमचा रूम तिकडे यायला यायला सावता रूम काढले, त्याला माळी बिळी टाकशील का नाही ती?
बरं बरं चला, काय हरकत नाही, पाठवून देऊ त्या बी. काय खर्च येतो सांगा आम्हाला, करून टाकू.
काय होतं, आमची दिवाळी थोडी अवघड राहते आता.
हा का, आत्या बाईला काय खाजीवर आली काय गाळ्याला
नाही नाही
नाही नाही,
मग?
तसं नाही.
ती जेव्हा पहिलं लग्न झालं माहेर गेली ना,
हा.
हम्म.
तर तिच्या बाप्पांना मला आहे ना त्या काळामध्ये 1.5 तोळ्याचं लाकेट केलं होतं.
हा हा
हा,
हा,
हा.
1.5 तोळ्याचं त्या काळात.
हो.
त्या काळात.
हा.
अहो मामा,
मग त्या काळात सोनं स्वस्त होतं ना, आता
हा
10 रुपये 5 रुपये.
1.5 लाखाला सोनं चाललं आता.
अहो पण तेव्हा पण पैसे दिले नाही, आताही द्यायचेच आहेत ना, म्हणून काही सोनं करायचंच नाही.
घ्या ना, घ्या ना, पदर घ्या ना मग.
हा हा.
अहो आत्या, पण तुमच्या घरची परिस्थिती चांगली होती, आमच्या घरची तेवढी परिस्थिती नाहीये.
मग तुम ये बा.
भाऊ एकटाच कमवतो माझा, तो काय करणार
बरं जाऊ द्या,
हा
आहे?
येतील दोघं येतील दिवाळीला.
हम्म.
हा का,
फुलले फुलाचे पाकळे पोराला टाका, पोरीला टाका, आनंद दिवाळी करा.
हा हा. मग काय
बर बर चालेल,
आहे ना.
काय नाही, एखाद्या
जमल ना.
येऊ दे, येऊ दे, दोघं या, काही नाही काही नाही.
आणि एखादी चांगली हे पैठणी मलाही घ्या, आहे की नाही?
एखाद्या तोळा
लाकेट घ्यायचं का?
तुमचं काय राईट आमच्याकडे?
काय
नाही नाही, काय राईट तुमचा?
काय म्हणजे? अहो दिवाळी आहे म्हणून.
एक तोळा
आता दिवाळी असली म्हणजे काय येईल लुगडं घ्यायचे का? साड्या घ्यायच्या का?
नाही येईल नाही मला आम्हाला
बर बरं, मग एक करा ना, मोठी गाडीच पाठवून देऊ, तुम्ही सगळेच या ना.
तेव्हा काय रे? हा या.
नाही, गाडी आहे ना आम्हाला.
हा मग गाडी घेऊन या, खर्च करू आम्ही, काही नाही, डिझेल पाणी.
येतो आम्ही, येतो येतो.
आम्ही गरीब आहे पण चोरायलाच राहू आम्ही.
हा हा,
हा
ते लाकेटाचं काय मग?
सगळेच या.
घेते ना लाखेट, घेते घेते पावडे तसे काय एवढं टाकावं नाही.
आणि मी काय बोलते, तशी पण माझ्या पक्याची इच्छाच होती एखादं लाकेट वगैरे असेल ना
हा हा,
ते ना तुम्ही लग्नामध्ये
तर त्याला
हे चांदीची आहे.
अच्छा आता, अच्छा अच्छा,
लाकेट असतं ना, तर कसं जरा अजून चांगलं दिसलं असतं माझा पोरगा, नाही का?
बरं बरं, चांदीची सोन्याची घ्यायची बा.
हा
तुम्हाला माझ्या घरच्यांकडून लॉकेट पाहिजे?
नाही नाही, ती प्रथा आहे ना तशी,
फक्त
हा.
दिवाळीला घ्यावं लागत. मला आता हे म्हणले 1.5 तोळ्याचं घेतलं तर मला कमीत कमी 1 तोळ्याच घेतलं तरी जमल.
अगं म्हणजे मला काय बोलायचंय सुनबाई, ह्या वेळेला घेऊ दे लाकेट, पुढच्या वर्षी नाही मागणार आपण, काय हो?
हा पुढल्या सांगते घेऊ म्हणजे.
काय नाही नाही काय नाही.
हा नाही नाही,
दादा
वडती बात पुढं.
हा.
हा पेक्षा तर लईच मोठ्या यांच्यावाले.
जेव्हा पासूनच दिसते.
अहो पण तुम्हाला माहिती आहे ना हो आमच्या घरची परिस्थिती काय, तुम्ही असं कसं करू शकता? ठीक आहे आत्या मामा बोलतात, ठीक आहे.
अगं पोरी, पहिल्या दिवाळीला आम्ही गेलो, मला 1.5 तोळ्याचं लाकीट,
हम्म.
सासूला
तोळ्याची नथ केलं, त्याचं नाक वगाळायला लागलं बॉस.
ऐका ना,
हो
वाजनाना
पितळाचं घेऊ, देऊ त्याला सोन्याचं पाणी चढून.
मग काय.
पॉलिश पॉलिश करून
हा मग काय,
काय म्हणले ते?
वन
नाही नाही, हा आमची तयारी तयारी.
तयारी तयारी 2-3 तोळ्यापर्यंत,
पॉलिश, बूट पॉलिश, कसली पॉलिश?
नाही नाही, पॉलिश बिलिश काय घेऊ घेऊ घेऊ,
2-3 तोळ्यापर्यंत घ्यायचे
हा.
2-3 तोळा
चांगली जाड चेन घेऊ.
नाही लाकेट.
लाकेट.
हा तेच ना तेच ना.
हा ते एक
पोरीला 2 तोळ्या, पोरीला 2 तोळ्याचं करून पोरीला
अहो पाहुण्याने आठवण ठेवली पाहिजे.
ते ना बाकी सोनं खोटं राहते आमच्या गावात घ्या, तिकडे ना गॅरंटीचं सोनं भेटत नाही.
हा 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 हा.
तिकडे आमच्या ओळखीचा माणूस आहे.
मी काय बोलते, आपलं घरचंच निघालं असतं तर.
जमन जमन.
अहो एक मिनिट, तुम्हाला पाहिजे तर पाहिजे, परत अजून तुम्ही माझ्या घरच्यांना हुकूम पण दाखवता, इथूनच पाहिजे तिथूनच पाहिजे, तुम्हाला दिल्याशी मतलब आहे ना.
उद्या नकली गेलं तर काय करायचं?
24 कॅरेट आहे गावात.
माझ्या घरचे काही एवढे बावळट आहेत का तुम्हाला नकली द्यायला?
अगं तुला तुला काय एवढा पोळ काय येऊ लागलाय, घेते की तुझा भाव आणि बाप, गप्प बस की जरा.
आत्या बाई एक काम करा ना, जमिनीला गिऱ्हाईक पहा ना आमच्याला असलं तर व्यवस्थित ना, म्हणजे
आम्हीच घेतो ना मग.
काय घ्यायच्या तुम्ही?
हो आम्हीच घेतो.
आम्हाला काय ते डागडे मोडायचे घ्यायचे.
हा आम्ही घेतो.
आज करते का?
हा हा. आता थोडे ऍडव्हान्स द्या, बाकी नंतर.
किती जमीन, किती जमीन किती
27 एकर
एवढं नको, आपण निम्म घेऊ.
निमाची
दैक द्या आम्हाला.
हा का?
मुलगी तर तुम्हाला एकच आहे आणि एकच मुलगा निमाई यांचा आहे तिथं.
हो हो एकच आहे.
हा
मग ते दादाने सगळे नाव करून टाकले माझ्यावाले पहिलेच.
पोराचे नाव
हा पहिलेच करून टाकले ते, म्हणजे नको बा झंझट पुढं नाही का, पुरीसाठी ठेवले पैसे आम्ही पाठीमागं.
नाही घेऊन मग ती कोणत्या साईडचं विकायला ते? गावाच्या अलीकडचं पलीकडचं
नाही मधलं
हा
मधलं?
घेऊ, बघू आपण करू
ते
तुम्हाला नाही का फिरायला
सौदा.
त्याचं पण होऊ दे ना, त्याचं होऊ दे पहिले.
तर
म्हणजे आपला जीवच घ्या ना असं वाटतं मला.
बरोबर दिवाळीच काढणार.
पाहुणे तुम्ही लग्नाच्या पहिले सांगायचं ना.
आमच्या घराण्या सारखा नंबर एक जागा ना पूर्ण सिन्नरमध्ये नाही. लय
हो लय
मिळणार, शोधून
शिस्तीत, लय शिस्तीत.
लय लय शिस्ती ते.
पण तुम्हाला मिळणार नाही.
हो हो.
लय मागणी यायचे पोराला, लय मागणी यायचे.
बरं ते करू का त्या सोनाराला फोन?
दादा एक काम करा, हिची दिवाळी होती त्याच्या एवढ्या वर्षी काय नाही रिकामं नंतर.
हा मग काय असंच करू.
मामा मामा फोन करतोय सोनाराला, घरी आहे का कुठं गेलाय?
हा
हा हा, कर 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 कर.
अहो पण आमच्या पैशांचं मॅनेजमेंट
लगेच जाऊ जरा सर देऊ टाक.
नाही मग ओळखीच आहे तुमचा आला, घेऊन
तरी होऊ द्या ना.
कोणाच्या?
टाका उधार.
उधार उधार नाही का
नाही नाही, उधार नाही जमत.
हा उधार घेऊन टाका.
मग?
उधारी ना पहिलीच उधारी लागण्याची बरीचशी.
हा हा का तुमची पण उधार आहे का?
हा,
हा तेव्हा डाग आले.
मग काय नाही ते देल चढून त्याच्यामध्ये त्याला काय.
हा त्याला काय एकत्र बिल बरोबर आहे.
एकत्र बिल.
नाही, लगेच चला गावात घेऊन टाकू आपण ते.
हा नाही आता आम्हाला एवढा वेळ नाही, आम्ही कसं.
चला बरं,
कारण आम्ही आता काय पैसे आणले नाही सगळे.
हा
तू पण चल बरं का, तुझ्या चॉईस न घे मला साखळी. हा
सोना एक काम कर ना, यांना तुमच्या वाचून करमणार नाही तिकडं, जाऊ दे तू थांब इथंच.
हा थांबूनच घे.
हा हा मी येऊन दे, चाल चाल येईल मला येतं बाबा, मग काय होऊन दे.
सामाई तुला वावळ, तू वावळ त्याला इकडं आणि वावळून. हा
नाही नाही, जा घेऊन, जा घेऊन.
मला काय इथं ठेवताय तुम्ही?
माता माता यायचं लयच
हा मग आता काय इलाज नाही
वर्षातून पहिल्यांदा येते मी घरी, आता पण इथंच ठेवणार आहे का मला तुम्ही?
आता, मग त्यांची सगळ्याची यायची तयारी म्हणलं नको बा त्रास उगीच.
एक एक मिनिट, एक मिनिट. म्हणजे तुमचं असं तर नाही ना की आम्ही काही मागितले म्हणजे तुम्ही तिला घेऊन जात नाही?
नाही तुम्हाला राग येईल ना
अहो तुमचं तोंड
म्हणजे कुठे
हो.
तोंड तोंडाचं असं आजगार सारखं वाढत चाललं, लांबतच चाललं तुमचं शेपूट.
तुम्हाला कुठे वाचवायचं
हा तुमचं तोंड असं वासत
हा
माझी याच्या अर्थी तुमच्या घराला माणूस नाही.
हा
मला नाही
नाही?
बरोबर बरोबर.
वा असं म्हटलं चालेल चालेल.
मग असं म्हणलं चालेल.
आपण घ्यायला पाहिजे, काय अडचण नाही हो.
अहो गरिबीला लाज नाही.
नाही तुम्ही चहा मागा दिवाळीला.
तुम्हाला सांगू राहिलं 5 वर्ष आमचं तेच अजून कर्ज फिटाना, तुम्ही हे घ्या ते घ्या.
हा पोर कंपनी जात.
मग काय आम्हाला कर्जच नाहीये का?
हा नाही तुम्ही, नाही तुम्ही हा मग
आम्हाला कर्ज नाही, हे घर वगैरे बांधलं.
तुम्ही जे ना हो तुम्ही जा मागा दिवाळीला या चालू वर्ष लागलं सर.
एवढ्या अपेक्षा नका ठेवू ना, जेवढं आतून तेवढंच पाय पसरा ना. हा चालेल चालेल चालेल, ते म्हणते ना त्यांचा अर्थ येऊन जाऊ.
हा तुमच्या का
ए तोही ना बर वापरून पावशेर गुळ घेऊन ये.
काय आहे बाय कुठे येतो तरी
कसली?
पावशेर गुळ
गुळ डाळ डाळ गुळ डाळ गुळ वाटत काय डाळ गुळ
नाही पुरणपोळी करतो
तुम्हाला असं नाही वाटत आहे का तुमच्या घरचे माझ्या घरच्यांचा खूप अपमान करतायत?
अपमानच काय त्याच्यात, उलट तुझ्या घरचे अपमान करून राहिले तर.
अगं ही,
माझ्या घरचे तुम्हाला काहीच नाही बोलते, आत्या मामा त्यांना कधीच काय काय बोलतायत.
बर का मामा, मामा ते नाही का म्हण नाही का शालीतून जोडा मारणं, हा प्रकार चालू आहे.
लॉकेट लॉकेट घ्या ना मग, अर्धा
बस
हा
तोळ्याचं काय ना घ्या.
अगं ती पद्धत आहे, पद्धत आहे ती.
पाहुणे तुम्हाला ड्रेस घेईल पटलं तर पा.
हा मग
हा
ड्रेस ड्रेस मी घेतो माझ्या पदर.
नाही
हे बघा, माझ्या घरच्यांनी ना लग्नामध्ये खूप काय केलंय, खूप कर्ज पण केलंय, त्यांना अजून त्याच फेडता फेडता नाकी नऊ आले आणि तुम्ही त्यांच्यावर अजून टाकताय.
हो
फिटलं नाही का अजून?
तुमच्याकडे आहे ना पैसे, तुम्ही घ्या ना मग.
आणि तसं बाहेर गेले ना जवायचं काम आहे ना, ते पोळीला यायचं काही कामच नाही.
मग
नाही म्हणजे
पोळ्याला मान राहतो, पोळ्याला पोळ्याला मान राहतो जवायचं.
फिटला नाही का कर्ज पहिलं लग्नाचं?
अहो अजून 5 वर्ष तरी चालेल. 15 लाख रुपये म्हणजे आम्हाला काही सोपं आहे का?
15,000 रुपये महिना पोराला.
मग
अजून घ्या 5 एक लाख काय.
हा
नाही नाही, म्हणजे तुझ्या बापा भावावरती कर्ज नाही, आमच्या तुला कर्जच नाही का? आम्हाला काय ढगातून पैसा खाली पडला आमच्या?
अरे मग तुमच्या कर्जाशी आम्हाला काय घेणं आहे
काय घेणं म्हणजे
मग
मग?
ते आम्ही कुठून कमवतो मग?
हो
हा
कधी मग तुम्ही काय आमच्यामुळं, तुम्ही काय आमच्या पुऱ्या संबंध केला मग काय
सणासुदीचे भांडणं काही करू नका. मग
घ्या घ्या.
आमच्या फेडून घ्या काय कर्ज
मग तुम्ही आमच्या भरोश्यावरच पोरग फायदा केलं का असं बोल राहिले?
राहिले गोडीनं मागितली, भांडणं भांडूच राहिले ती.
काय काय बोला तुम्ही?
नाही भांडायचं काही विषय नाही मग.
यावा कडे तुम्ही यावा कडे आम्ही तुमच्या घरी काय उतारे लोक ये बा
बघा हो, तुम्ही ना उताने लोक उताने. हा जिडे येते तिकडेच उलटा त्याचा उतारणे याला मग त्या उतारणी पर.
हा का? म्हणजे समज करून पस्तावा झाला बा आम्हाला.
मग
हो, त्याला ना कलेक्टरच्या मुलगी आहे ना, त्याचं मागणं आलं होतं, आम्ही नाही म्हंटलो याला, समजलं ना?
हा? कोणला? हा का?
ते चांगले श्रीमंत होते, गर्भ श्रीमंत.
तरी आत्याबाई बोलली होती पोर देऊ नका म्हणे तिथं.
त्यांनी
हा, तरी आमची चंदाबा बहीण म्हणा, भाऊ काय रे काय आलता?
हा पोरग चांगलं आहे म्हणे, पण आई बापले लालची आहे.
वय कलेक्टरने मला 10 तोळ्याचं सोनं लाकीट केलं
हा
मग नाहीतर काय?
असतं, अशी मान अशी असं वाकून चालावं लागलं असतं मला.
मग त्या कलेक्टरच्या मुलीशीच करायचं ना लग्न. हा, आम्ही बोललो नव्हतो की आम्हाला
नाही आता झालं.
मग
हे बघा, तुम्हाला काय नसेल करायचं
यानपासून करत लग्न करा.
त्याने अजून अजून श्रीमंत बघितलं आमच्यापेक्षा.
करू नका, पोरीचं तोंड तेवढं आवरा.
बाई तुझ्या बापाला डाक असते, डाक माझ्या दारात येऊन नाक असते आता.
तर तयार होती पण ते बाप तयार होता त्याला, पण ते पोरीचं नेमकं लपड
मग काय?
नाही, तुम्हाला एवढं सोनं दिलं, तुम्ही अजूनही सोन्याची अपेक्षा करून राहिले.
होतं.
हा,
हा
अहो पण मी काय बोलते, सोनं जरी तुम्ही दिलं तरी पण ते तुमच्या मुलीकडेच राहील ना, इथे घरातच
हा ऐका, आम्ही
पाहिलं पाहिलं.
राहील ना ते.
आम्ही पोरीला समजून सांगेल, तिनं जर रंग दाखवायला सुरुवात केला ना, पुढच्या दिवाळीपर्यंत तुमच्या अर्धे वजन कमी करून टाकायला लावू.
म्हणजे तुम्ही आम्हाला काय धमकी देताय आमच्याच घरात येऊन?
नाही सांगतोय, प्रेमात सांगतोय.
नाही, तुम्ही आम्हाला धमकी
हा,
हा
देताय का? धमकी देताय का?
नाही नाही, तुम्ही तुम्ही लई त्रास देत असाल ना.
तेच ना मग.
नाही, निघा, पोरीला पाठवत नाही, जा निघा इथून, निघा.
कोण?
आत्या, ही कोणती,
सुनीला पाठवतच नाही आम्ही, निघा तुम्ही.
मामा सांगा,
अहो ही कोणती भाषा आहे तुमची माझ्या घरच्यांशी बोलायची?
आणि हिचं तोंड आहे ना थोडं बंद करून जा, समजलं ना?
आत्याबाईला सांगा जरा.
लय वचा वचा बोलते ती.
नाही अजून तर काहीच नाही, अजून तर बोलेल आता.
आता तुम्ही माझ्या घरच्यांना उलट बोलायचं नाही.
पक्या काय आहे?
शांत बस ना, मोठे माणसं बोलतात ना.
मोठे माणसं बोलतात म्हणजे ते माझ्या घरच्यांना बोलतात.
गप.
तुम्ही.
पक्या मुस्क घाल, तुझ्या मुस्क घाल.
बघतो हे गेल्यावर पाहुणे.
बरं मी काय म्हणतो ऐका, तुम्हाला काय भांडणं करायचे का आमच्याशी?
नाही नाही बांधलं
सोना बर बॅग चल चल
चल बरं बॅग चल चल चल.
कसली बॅग, कसली बॅग भरायची?
याने लय ते ना.
बॅग भर बाई, बॅग भर, उचल बॅग, चल
नाही नाही नाही, आम्हाला तिला पाठवायचीच नाहीये, तुम्हाला पाठवायची नाही.
ओ, तुमचा काय
घरची साफसफाई
बॅग भर
अधिकार नाही.
पक्या तिला पाठवलं
चल
आम्ही दोघं जातो.
काय दोघं जातो?
पोर बाबा, पोर आमची, अधिकार आमचा आहे.
भर बॅग. नाही तुम्ही लय तिर कांद्यावरती येऊन राहिले ना,
खाली बस.
हा,
आमची पोर घेऊन जातो, पाहू दिवाळीनंतर काय होईल ते.
तुमचं ते कांडे पाहतो.
हा हा
मग एक काम करा, एकदा तुम्ही घेऊन एकदा तिने उंबरठा ओलांडला ना, परत तिला इथे पाठवायची नाही.
हा चालेल, लग्नाचं
मी
चालेल चालेल
सीझन येऊन राहिला.
माझ्या मुलाचं दुसरं लग्न
हा
चालेल.
करेन.
आम्हाला काय माहिती इतके नासके भेटणार आहे.
हा मग
बोला तुम्ही, दुसरं लग्न करेन मी माझ्या पोराचं,
हा
अय, तुला जायचंय का?
समजलं का?
हा
घर सोडून जायचंय तुला?
नाही 10 लग्न करून द्या तुम्ही, दुसरं नाही 10 लग्न करून द्या.
उंबरठा ओलांडलास ना तर लक्षात ठेव, परत घरात यायचं नाही.
हा
या
तुझ्या का ते दार बंद राहील.
नाही तुम्ही कसे नाही नांदवते ना, दाखवतो तुम्हाला काय ते.
घर
हा
तुम्हाला
सोडून चालली तू?
दाखव ना, आम्ही पण बघतो, जा जा, आम्ही पण जा.
असं वाटलं लय सोपं आहे. हा आम्हाला वाटलं काय पोरगी नांदू राहिली आपल्याला, आपले केस यांच्या दारात आहे.
हा, मग
मग
हे बघ, आमच्याच घरात आणि आम्हाला धमक्या द्यायला लागले. पक्या बघ.
आज त्या आज 4 महिने लागणार नाही.
एवढी ना फुकटची अपेक्षा नका करू, एवढी सोन्यासारखी मुलगी दिली तुम्ही, हे द्या ते द्या, नाही तुम्ही काय आमच्याकडे ठेवली काय?
हम्म,
हा
एवढा सोनं सारखं
त्याला घेऊन जायचं नाही मग?
हा
त्याला घेऊन कस काय चालले?
हा, मग मग काहीच भेटणार नाही.
हा
का काय भेटणार नाही?
हा,
जर तुला काय त्रास झाला मला सांग, त्याच मिनिटाला मी येईल इथं.
फोन करा आम्हाला. हा, चल रे समय.
चला येतो मी भाऊबीजच्या दिवशी.
हा नाही नाही, काय यायची गरज नाहीये तुम्हाला, कोणी आमंत्रण दिलं नाही भाऊबीजला यायला.
आता बाई लय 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 आवाज नका वाढू बर का.
नाहीतर
नाही नाही भाऊ आवाज नका वाढू. मामा सांगा जरा यांना.
हे बघा, मी सांगितलंय, उंबरठा ओलांडलास ना
ए पाया काय?
ते आम्ही ऐकलं होतं सासू लय, आता शब्द नाही वापरत मी, पुन्हा तुम्ही बोलशाल काही, बोलायला नका लावू.
संपलं.
त्याचा पाहतो मी माझ्या
ए,
नाही नाही, मग तुमची बहीण काय
हा
तो माणूस बाहेर जाणार तो काय त्या बाय पुढे जाते काय?
बोलतच नाही वाटतं, तुमची बहीण काय बोलतच नाही.
काय बोलताय?
शांत बसाना, शांत बसाना.
ए साम्या,
काय शांत बसा,
नाही फुकटच्या अपेक्षा असलं तर लिमिट मध्ये ठेवा, एवढं नाही ते करू.
जा जा बरं तुम्ही जा.
निघा निघा निघा.
अरे तो माणूस बाहेर जाणे त्या बाईचा कोणी शब्द चालत नाही त्याचं
हा ना.
नाही नाही का परत यायची गरज नाही तर
काही. चाल बघा बाहेर जाणे.
चला
भाऊबीजला वगैरे यायची काही गरज नाहीये. हा कोण नाही इकडे. चल जा आतमध्ये आणि जेवायला ताटं वाढ. काय पस्तावा झालाय खरंच.
जा ना, काय तोंड बघ ती.
नाही ना.
काय सुचलं आणि ही पोरगी करून आणली आपल्या घरामध्ये सुनबाई म्हणून.
चांगली चांगली मागणी येत होते.
मग काय,
तुला लई नवरी पटली, लई नवरी पटली.
हा, काय करता मग आता?
मला तर कलेक्टरची केली असती ती बरी झाली.
आता कलेक्टरची पोरी गेली पळून दुसऱ्या संघ.
ते बघ.
बरं झालं लग्न केलं, पळून नाही गेली.
जाऊ दे आता, जास्त डोक्याला ताप नको. एवढ्यात आपण जेवण करून घेऊया. जाऊ दे, चल पुढचं पुढं बघूया, चल.
पाव दाबकून दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं.
चला.
हा जाऊ द्या, मी झोपतो, मला नाही जेवायचं.
अरे खाव घे का तड्या.
मला भूक नाही.
अरे चल ना, कसं तुझ्या अंगकाठी झाले, किती बारीक झालं. चल दोन घास खाऊन घे, चल.
साखळी आणली असती तर मी असं चाललो असतो राव.
मी करेन तुला, चल.